नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे शिंदे साहेबांनी यांनी घोषित केली मित्रांनो. तेव्हापासून खूप वादात होती मित्रांनो. ही ही योजना लागू झाल्यानंतर खूप वादात आली मित्रांनो. ही आर्थिक टंचाई, आपल्या राज्यावर असलेला कर्ज आणि त्याच्यामुळे ही योजना पुढे कंटिन्यू करावी की नाही याच्याबद्दल खूप चर्चा चालू झाली मित्रांनो. तुम्ही आपल्या चॅनलवर लाईक नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. मित्रांनो, याच्याबद्दल पण आता अजितदादांनी मित्रांनो याच्याबद्दल नवीन खुलासा केला आहे मित्रांनो की आता रक्कम याची वाढवली जाणार आहे दोन हजार रुपये. अजितदादांनी स्पष्ट केलं आहे मित्रांनो की मा ही माझी लाडकी बहीण योजना टिकवणे शक्य नसल्याचे विरोधी पक्ष सांगत आहेत, परंतु अशक्य गोष्ट शक्य करणे हीच माझी ओळख आहे आणि तोच माझा स्वाभिमान आहे. ही कल्याणकारी योजना विरोधकांनी बंद पाडायची आहे, तसं त्यांनी स्पष्ट देखील केलं आहे. कारण मी ही योजना अस अश यशस्वीपणे राबवणं अशक्य आहे असं त्यांची भाकीत आहे. परंतु येत्या काळात या योजनेचा अधिक बळकटी देऊन या योजनेची रक्कम वाढवण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करीन, असे अजितदादांनी ट्विट करून खुलासा केला आहे मित्रांनो. याची ही योजना लवकरच याचे काही एक दोन हप्त्यानंतर याचे रक्कम आहे ते पंधराशे ते दोन हजारपर्यंत नेण्यात येईल मित्रांनो. अजितदादांनी सांगितलं की हे योजने योजनेसाठी जी रक्कम आहे पस्तीस हजार कोटी हे रुपये हे हे पैसे अदा केले आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे आता हे योजना बंद होणार नाही. जे भ्रम पसरवत आहेत की योजना बंद होणार वगैरे, ही योजना बंद होणार नाही मित्रांनो. ही योजना अशीच कंटिन्यू चालू राहणार आहे आणि समोर असेच पैसे वाढत जातील. तर तुम्ही फॉर्म फिलअप करायचे बाकी असाल तर फॉर्म फिलअप करा लवकरात लवकर मित्रांनो. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. धन्यवाद. आपण.